Shri swami samarth. जय जय Swami samarth. स्वामीसुत हे महाराजांचे मोठे भक्त होते. स्वामीसुतांनी प्रथम उत्साह शके 1792चे चैत्रमासी सुरू केला. शके 1791चे कार्तिक मासात नाना जोशी म्हणून नगरचे राहणारे काही कामाकरता मुंबईस आले होते. नाना स्वतः जिज्ञासू असण्याकारणाने त्यांनी कोणी श्री स्वामी समर्थांचा शिष्य कामाठीपुऱ्यात आला आहे असे ऐकल्यावरून ते कामाठीपुऱ्यात दर्शनाकरता गेले. तेथे जाताच स्वामीसुत त्यास म्हणाले, नाना जोशी नगरकर ते तुम्हीच काय? हे ऐकून नानास मोठे आश्चर्य वाटले. नानांची व स्वामीसुतांची पूर्वी कधीच ओळख नव्हती. नानांनी सद्गदित अंतःकरणाने स्वामीसुतांच्या पायावर डोके ठेवले व त्या दिवसापासून नाना स्वामीसुताबरोबर राहिले व त्यांनी त्यांचा अनुग्रह वगैरे घेतला. स्वामीसुतांनी शके 1793 चैत्रमासाचा उत्साह अक्कलकोटास प्रथम केला. तेव्हा तेथील सेवेकरी त्यांची थट्टा करू लागले. शिवबाई भुजंगा यांनी श्रीस विचारले की स्वामीसुत काय करीत आहेत? समर्थांनी उत्तर दिले, हा आमच्या लग्नाचा उत्साह आहे. त्यावेळेस स्वामीसुत जे अभंग म्हणत त्याप्रमाणे महाराज गोट्या खेळणे वगैरे लीला स्वतः करून दाखवीत. स्वामीसुत हे मोठे प्रेमळ अंतःकरणाचे होते. ते भजन करू लागले म्हणजे ऐकण्यास शेकडे लोक जमत. एक दिवस मुरलीधराचे देवळात भजन चालले असून पुष्कळ मंडळी जमा झाली होती. पूर्वेकडील धर्मशाळेच्या 3 खणांची भिंत अगदी तोलली होती. भजन आटपून मंडळी बाहेर पडत आहेत तोच धर्मशाळा एकदम पडली. भजनात श्रींनी विघ्न येऊ दिले नाही. एक वेळ श्री स्वामीसुत अक्कलकोटास आले असता महाराज राजवाड्यात होते, म्हणून दर्शन कोणासही होत नसे. म्हणून राजवाड्यापुढे स्वामीसुतांनी जो नमस्कार घातला तो 3 दिवसपर्यंत ते उठले नाहीत. मग जेवणखाण वगैरे काय कसे काहीच नव्हते. चौथे दिवशी जशी आई मुलाकडे किंवा डोंगरातून गाय वासराकडे धाव घेते त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ कळवळून धावत बाहेर आले आणि स्वामीसुतास उठवून राजवाड्यात नेले. राजवाड्यात पुरुषास जाण्याची परवानगी नसे. असो, त्या दिवसापासून स्वामीसुतास वाड्यात जाण्याची परवानगी मिळाली. खरे प्रेम असल्यावर कृपा कुठून आणावी लागते. श्री स्वामी समर्थाजवळ स्वामीसुतांनी राजवाड्यात अभंग वगैरे म्हणले. धन्यवाद.